नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरवडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आपण या सोयाबीनमध्ये चार पाच दिवसाखाली म्हणजे पाच सहा दिवस झाले आज तणनाशक मारलं होतं. तुम्ही तणनाशक मारायच्या अगोदरचा जर व्हिडिओ बघितला असाल तर समजेल तुम्हाला त्याच्यात भरपूर गवत झालं होतं. तर आपण याच्यामध्ये फ्यू सिंजेंटा कंपनीचं फ्युजी फ्लेक्स नावाचं तणनाशक घेतले. ते एकदम आपल्या कीटकनाशकासारखी साधी बॉटल आहे, त्याच्यामध्ये काय मिक्सिंग वगैरे काहीच करायची गरज नाही. डायरेक्ट आपलं पन्नास एम एल टाकून डायरेक्ट फवारणी करायची त्याची. त्याचा इफेक्ट म्हणजे त्याचा परिणाम आता तुम्ही बघू शकता, तुमच्यासमोर आहे. गवत जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के गवत गेलेलं आहे. एक दहा टक्के कुठं कुठं राहिलेलं आहे, कारण फवारणी करते वेळेस आता यावर्षी तुम्ही ध्यान करा, वारं कंटिन्यू आहे, त्याच्यामुळे जिथं आपलं म्हणजे चुकून राहते असं ते सगळीकडेच होते. कितीही प्रयत्न करा दाट मारायचा तरी पण म्हणजे जे राहील ते असं हे कुठं तरी हो काही असं राहते हे, नाहीतर बाकी सगळं गवत मग जिरून गेलं याच्यामध्ये. आणि सोयाबीन पण जरा ट्रेसमध्ये होती दोन चार दिवस, स्कॉर्चिंग वगैरे आलं होतं हो का, पण आता ही फूट करायला चालू केली आहे. आता आपण याला फवारणी पण करणार आहोत. मी फवारणीचा पण व्हिडिओ बनवतो नंतर. सोयाबीनला आता एकदम ट्रेसमधून बाहेर काढण्यासाठी आणि याची वाढसुद्धा व्यवस्थित करण्यासाठी आपल्याला फवारणी करायची. यावेळेस आपण म्हणजे अजून पहिलीच फवारणी करायची राहिली बरं का. आपण सोळाव्या दिवशी तर याला तणनाशक मारलं होतं. तर तणनाशकाचा तर रिझल्ट चांगला आहे, छान. आता शक्यतो सगळ्यांनी तर भरपूर फवारण्या वगैरे करून झालेत, त्याच्यामुळं आता सगळ्याला त्याचा अनुभव तर आहे. कारण होतंय काय, अजून थोडे दिवसानं तणनाशकाचाही म्हणावं तेवढा इफेक्ट पडणार गेला आहे. आता सध्या रान एकदम काळं जरी वाटत असलं तरी थोडं अजून चार आठ दिवस जाऊन पुन्हा नंतर गवत परत यायला चालू होतं आहे. आमचे तर रानं भरपूर गवताचे आहेत. तर सध्याला तर तणनाशकाचं म्हणजे आराम दिलेला आहे. आता बघूत पुढं जे होईल ते होईल. जेव्हा सोयाबीन पॅक होईल त्यावेळेस काय गवत काही करू शकत नाही, तेवढा जरी गॅप पडला तरी भरपूर झाला. फक्त आपल्याकडं कमी आहे ती फक्त पावसाची, जरा पाऊस पाहिजे आपल्याला.
हे बघा, आता या सोयाबीनला वाढीसाठी आपल्याला आहे ना कीटकनाशक, बुरशीनाशक, एखादं टॉनिक, मायक्रोन्यूट्रन्स घेऊन सगळं फवारणी करायचीच, म्हणजे याचा ट्रेस पण निघून जातोय आणि सोयाबीन चांगली वाढायला चालू होते. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.